घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक वर्ष झालं आपण एक रोप आणून लावलेलं आहे. हिला पांढरीचं कलम, पांढरीची काठी असे म्हणले जाते. तर हिचं एक झाड आपण लावलेलं आहे. एक बारीक छोटं म्हणजे एक आपलं 2 पानाचं कलम आणलं होतं मी काढून, व्यवस्थित खांदून आणलं होतं. त्याला 2 ते 4च पानं होते. म्हणजे बघा एवढं कलम होतं आपण आणलं तेव्हा, असं एवढंच होतं कलम. आता आपण आणून कलम वर्ष होत आलं जवळजवळ. तर आता बघा, ही बघा खाली असं एवढं कलम झालेलं आहे. 2 फुटाच्या जवळजवळ कलम आलेलं आहे उंच. आणि 2 कोंबर विशेष म्हणजे त्याला 2 कोंबर फुटले आहेत. इकडे एक मागून कोंबर आलेला आहे आणि इकडे ही पहिला कोंबर इथं आलेला आहे. आणि ह्याची माहिती म्हणजे काही लोक किती बी व्हिडिओ दाखवले, किती पानं दाखवले तरी त्या व्हिडिओमध्ये पानं कळत नाहीत लोकांना आणि त्यांचा गैरसमज होतो की पानं कशाचे आहेत आणि पानं कसे आहेत. त्याच्यामुळं अनेक जवळून दाखवायचा प्रयत्न करतो मी एवढा होईल तेवढा की लोकांनी जेणेकरून पानं ही दिसले पाहिजेत, कळाले पाहिजेत आणि पांढरीचं झाड कसं आहे ही माहिती झाली पाहिजे सर्वाला. ह्याच्यासाठी मी सारखे सारखे ही व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो आहे. ही बघा जरा पानं वाळल्यानंतर असे काळपट असे कलरचे होते, तर मागून बघा अशा कलरचे होते, एकदम तेल वाटल्यासारखे पानं राहते. तर आणि जशी वरी काडी जाईल तशी खालची काडी तिला बघा एक पांढरा आकार येतो, पांढरा दुधासारखा शुभ्र एक पांढरा शुपट असा आकार येतो त्याला खाली एक बघा. आणि खाली चांगली हाताच्या बोटावणी अशी काडी जाड झालेली आहे आता ही चांगली, आणि असं पांढरा कलर येतो आणि असे ही झाड आहे. तर ह्याचं सर्वाला बाकीचं तर झाड माहितीच आहे, फक्त कॉमेंटमध्ये फोन करून सांगतात की पड्यामा व्यवस्थित झाड दाखवा. तर ह्याच्यामध्ये एक 2 जाती बघायला भेटतात आपले. बघा ह्याच्यात एक 7-8 पानं येतात. ह्याला बघा 7 पानं येतं, कोणच्याला 7-8 येतात, कमी जास्त पानं येतात एखाद्या झाडाला. त्याच्यात काही नाही. बघा ह्याच झाडाला बघा इथं खाली पानं कमी येतं, इथं बघा 5च पानं येतं. तर पानं एखाद्या वेळेस एखाद्या झाडाला थोडे कमी जास्त होते. तर पण झाड एकदम पांढरीचं ओरिजिनल ही झाड कोकणातलं आहे, ह्याच्यात काही शंका नाही, कारण मी स्वतः जाऊन झाड आणलेलं आहे. आणि ह्याची लाकूड एक असं निब्बर राहतं, तुटत तुटत नाही, कट होत नाही. आणि काही कुठल्या झाडावर पानावर रोग पडला तर पानं बघा असे आकडल्या जातात. काही पानं बघा, हो का ही पान बघा आकडून गेलेलं आहे मागून बघा. काही पानं असे बी राहतात एखाद्या झाडाचे, त्याच्यामुळे वाटतं झाड काही चुकीचं आहे की, पण नाही झाड ह्याचेच पानं दुसरे बघा ह्याच्यावर रोग पडलेला नाही. तर असे काही पानावर बी रोग पडलेला असतो. ही पांढरीचं ओरिजिनल झाड आहे ही बघा, कारण मग तेच अनेक जवळून व्यवस्थित झाड दाखवा, त्याच्यामुळं अजून मी झाड आता उंच चांगलं आपलं 2 फूट उंच झाड झालेलं आहे. जसं झाड मोठं होईल तसं तसं तुम्हाला अनेक मी ह्याचे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे. आणि बघा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि प्रत्येक माणसापाशी ही व्हिडिओ पोहोचवा की पांढरीचा उपयोग त्यांना पण करता येईल. कोकणातल्या माणसाला, कोकणातल्या बऱ्याच लोकाला नाही, सर्रास लोकाला ही झाड माहीत नाही. ती मणी घेते ती एक इकत 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये अशा आकारांना मणी विकत घेतात. झाडं असे भरपूर आहेत, झाडं तुम्ही लावा घरी. घरी झाड लावल्यानंतर एक फायदा असा होतो, फायची फांदी बी येते मित्रांनो. सांगायचे विशेष म्हणजे असा एक आनंद होतो. तुम्ही घरी झाड आणून लावलं, ह्याची अशी कवळी फांदी जरी तुम्ही पावसाळ्यात लावली तर ही फांदी बी तुम्हाला उगवायला जाते. फांदी चिटकती गुलाबासारखी आणि तुम्हाला झाडं रोपं वाढवायला चांगले मदत करते. झाड पण ह्याचं फांदी येते. झाड एक झाड जर तुम्ही लावलं, दरवर्षी त्याच्या 2-4 झाडं वाढवीत चला, जेणेकरून झाडं पण वाढले जातील पांढरीचे. एक झाड जरी तुम्ही कुणाकडून विकत घेतलं तरी त्याचे प्रत्येक वर्षी एक दोन एक दोन कुंडीत झाडं लावीत चला. आणि ह्याचा एक असा उपाय बघायला भेटला आपल्याला. मी बऱ्याच जणांनी ह्याचे एखाद्याचं दुकान असेल, एखाद्याची फॅक्टरी असेल, एखाद्याचं गॅरेज असेल, एखाद्याचं लग्न कार्य, मंगल कार्यालय असेल, मोठं फिकाय असेल आणि ते चलत नसेल, धंदा चलत नसेल, तिथं काही नकारात्मक शक्ती, वाईट शक्तीचा वास असेल तर त्या ठिकाणी असे कुंडीत तुम्ही मोठ्या दरवाज्यामध्ये दोन बाजूला दोन जर झाडं असे लावले तर ती हॉटेल फॅक्टरी एकदम चांगल्या प्रकारे तिथला दोष निघून तिथं आनंदानं चांगले कामं कार्य होते. तर त्याच्यासाठी तुम्हाला दोन झाडं घेऊन जायचेत कुठं जरी भेटले तरी, आणि नाही कुठे भेटले झाडं तर माझ्या संग संपर्क साधून तुम्हाला दोन झाडं मी द्यायचा प्रयत्न करीन ऑटो केटीनं. पण पाठवायची काही सोय नाही मित्रांनो, तुम्हाला इथं झाडं येऊन माझ्यापाशी येऊन घेऊन जावे लागतील. कृपया झाडं तुम्हाला दोन भेटून जातील. अशी बघा ही पांढरीचे झाड आहे, याच्यावर तुम्हाला माझा नंबर बी टाकणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि पांढरीचे झाडं मिळवून तुमच्या तुम्ही तिकडं कलमं करा. परत आपण एका दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.